हां, नमस्कार काका.
नमस्कार.
काय आपलं पूर्ण नाव?
माझं नाव गजानन महादेव धर्मे. मुक्काम पोस्ट एकलारा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
अच्छा. हां हां. काय आपण तुरीचं पीक लावलेलं आहे नाही?
हो, तुरीचं पीक लावलेलं आहे.
हां हां.
29 जुलैची याची हे पेरणी आहे तुरीच्या पिकाची.
अच्छा. आणि काय कोणता स्प्रे घेतलेला आहे तुम्ही?
स्प्रे नाही, याला सीड ट्रीटमेंटपासून धन्वंतरी कंपनीचा RPS 76 म्हणून वापरलेला आहे.
अच्छा.
तर सीड ट्रीटमेंटला वापरलं होतं हे धन्वंतरी 76.
हां हां.
आणि त्याच्यानंतर याचे फवारे केले, 3 फवारे केले.
हं. अच्छा.
पहिल्या फवाऱ्यामध्ये 1 लिटरला 3 मिली, दुसऱ्या फवाऱ्यामध्ये 4 मिली और तिसऱ्या फवाऱ्यामध्ये 5 मिली, अशा पद्धतीची याची 1 लिटर पाण्याला वापर केला आणि 3 फवारे काढले.
अच्छा. हां हां. हां हां.
आणि 3 फवारे काढून आता हे गेले जे 2-4 दिवसाच्या अगोदर जे वातावरण होतं ज्वारीचं आणि पाऊस पडला, याच्यामध्ये आता तुम्ही बाजूच्या पिकायले पाहता की आता तुम्ही आले तर याच्यामध्ये खूप काही वाय गेली, कोणाच्या याच्यात शेंगा गळाल्या, पण एवढं नुकसान याच्यामध्ये नाही.
हां. अच्छा. हां. बरोबर.
हे पहा, तुम्हाला दिसून येते का पहा.
हां. बापरे, मस्त जमलेली आहे तूर.
हो, तर मग RPS 76मुळे असा काही रिझल्ट आला असा आम्ही हे RPS 76 वापरून समाधानी आहोत.
हं. अच्छा. आणखी तुमच्या तुरीमध्ये काही मरचा प्रॉब्लेम आलेला आहे काय?
इकडे फिरवा ना, या ना तुम्ही, या पुढे, कुठं आहे दिसते तुम्हाला?
हां.
मर नाही, मर म्हणून एकही झाड नाही.
आता आम्ही भरपूर क्षेत्र बघितलेलं आहे तुरीचं, पण त्याच्यामध्ये मरचा प्रॉब्लेम आलेला आहे.
हां, आणि याच्यामध्ये आपण वापरणं बिगर वापरल्याचं ठिकाण नाही ठेवलं किंवा या ठिकाणी वापरलं.
अच्छा.
तुम्हाला गव्हाचं दाखवलं, वापरलं नाही वापरलं, पण याच्यामध्ये तसं क्षेत्रफळ ठेवलंच नाही.
बरोबर. बरोबर.
आणि याचा हिरवेपणा बी कायम आहे अजून, शेंगा वायाला लागल्या तरी हिरवेपणा कायम आहे.
बरोबर. हां.
आणि बाजूच्या क्षेत्रात जाऊ शकता तुम्ही कधी.
बरोबर.
हां, हो, एकदम समाधानी हो.
म्हणजे तुम्ही समाधान आहात प्रोडक्ट वापरल्याबद्दल. अच्छा.
आणि माझ्या शेजारी लोकही बी हे पाहून आम्हाला विचारतात की बा तुम्ही काय वापरलं काय नाही.
हं.
असं
मागच्या वर्षी तुम्हाला किती झडती लागली आणि यावर्षी किती लागणार आहे?
मागच्या वर्षी तर आम्हाला आमच्या इकडे नापिकीच होती, त्यामुळे तरी आम्हाला एकरी 3 क्विंटलच झडती लागली होती.
अच्छा.
पण यावर्षी असं वाटतं बा की 8-9 क्विंटलची झडती लागीन या अंदाजून.
हां, यावर्षी. अच्छा.
कारण काय की सोयाबीन आम्ही ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस आमचा अंदाज 40 क्विंटलचा होता, पण 45 क्विंटल झालं 5 एकरात, 9ची झडती लागली.
हां. अच्छा. ते कशामुळे, म्हणजे RPS 76मुळे?
RPS 76 सोयाबीनलाही वापरलं होतं आणि याला पण वापरलं.
अच्छा.
सोयाबीनला खत टाकलं नाही आणि या तुरीच्या पिकाला 2 वेळ.
हां.